देखू शकतास काय आठही एंट्री होणार आणि देखू शकतास कितला मोठा मंडप देखू शकतास तुम्ही. तो तंगपर्यंत नजर पुरण येते एवढा दूर देखा तुम्ही तो तंगपर्यंत. तिथं पावरी गाईज देखा देखू शकतास तुम्ही गाईज फुल तयारी होई जायला सकाळ परवा तीन दिवस नाही. आणि आठ देखू शकतास पाव पावरी देखू शकतास तुम्ही पावरी कितली भारी वाट राहिनी. देखू शकतास तुम्ही फुल बंटी भाऊ ब्लॉग यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे तुम्हाला बट्टासा. आणि मै चालनाव काही बत्तीसवा आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होणार पक्का मोठा होणार. तर मी तट चालणार आता तुम्हाला दाखवू काय जावना काय जावना. तर तीन दिवस राहणार गाईज. तर कितला म्हणजे तेराला चौदाला आणि पंधराला तीन दिवस कार्यक्रम. तर तुम्हीच बट्टाशी यावाना आहेच म्हणजे पुरा मोठा आदिवासी कार्यक्रम होणार, ते फुल मजा राहणार. तर चला आता तुम्ही आता निघरा ना तुम्हाला दाखवू काय जावना काय जावना. चला पुढं भेटू आपण. देखू शकतास तुम्ही आया जावाना आहे पिंपळनेर जो अंग नाशिक अंग येईन ना तर अशा जावाना अंग अंग महासंमेलन होणार तर फुल मजा राहणार गाईज. तर अंग अशा जाना पडीन अंग पानखेडा पिंपळनेर सगाई जाऊ धुळे जिल्हा मग होणार साक्री तालुका मग पिंपळनेर गाव पै पानखेडा गाव लाग अशा जाना पड पानखेडाला अ पिंपळनेर आणि दैवेलीवर जो येईन अंग तर अशा जावाना. तर काय चला आपण पुढं भेटू तुम्हाला दाखाडू. थोडा पुढे जशान तुम्ही आडा तुम्हाला मानव केंद्र लागेल ते थोडासाच पुढं देखू शकतात मॅडम मानव केंद्र पाहू आणि थोडासा जवळ आहे ना पानखेडा. चला मग आपण पानखेडा तड जाईन भेटू. काय शकतात गाईज काय जाय राहणार लिसनी तडत जाय राहणार त्या बी आदिवासी संमेलन कर राहणार त्या तटली चालणार. देखू शकतात कितला भारी मनाडेलात. चला मग पुढे भेटू आपण. गाईज मग ई ग्याव अठे कितला भारी करेल देखा. चला मग तुम्हाला आता पुढे जाईन दाखवू थोडासा गाडीवर मग आता. हा देखू शकतास कितला खतरनाक मंडप टाकेल फुल डेकोरेशन राहणार. चला मग आता पुढे जाईन भेटू आपण, थोडा तुम्हाला पुढे दाखवू. देखू शकतास तुम्ही कितला खतरनाक देख सकते हो पुरा भारी बनाडेल देखा. अठ इंडियाना पुरा डेकोरेशन करेल देखू शकता कितला भारी बनाडेल.
हेंग देखा, हेंग देखा कितला भारी. नाव देखू शकतास कितला मोठा मंडप टाकेल. चला मग भरपूर जण ही जायला तुम्हाला दाखवू कितली पब्लिक व तरी बी आज आज बारा तारीख, तेरा तारीख पर्यंत होणार कार्यक्रम. मग देखतास कितला भारी मंडप, देखा मंडप कितला मोठा. चला मग आता तुम्हाला दाखवू काय काय करायनात. देखू शकतास कितली पब्लिक, देखू शकतास तुम्ही बनाडीच राहणार, अर्धा काम चालूच आहे. देखा कितली अजून आज सक्का कार्यक्रम राहणार तीन दिवस. तरी देखू शकता कितला कामा चालू. देखा देखू शकतास तुम्ही कितला मोठा मारेल. देखा फुल पब्लिक राहणार गाईज सका तीन दिवस, बा तेरा चौदा पंधरा तीन दिवस देखू शकतास. चला मग थोड्या भेटू. देखू शकतास तुम्ही गाईज फुल तयारी होई जायला सका परवा तीन दिवस नाही. आणि आयट देखू शकतास पावरी पावरी बनाडेला कितली भारी. देखो और बहुत ही ज़्यादा पब्लिक रहने वाली गाइज. देखो पक्की राहणार आहे गाइज पब्लिक. तितंग बी देखू शकतास, तितंग बी राहणार. देखा देखू शकतास तुम्ही पावरी, देखू शकतास तुम्ही पावरी कितली भारी वाट राहिनी. हम्म. देखू शकतास तुम्ही फुल पब्लिक रहने वाली है. देखा खूपच चांगला करेल. तो तंग तुम्ही कितला भारी जीवनात आदिवासी संस्कृती. देखा देखा मग फुल मजा राहणार सकाळी या. कितला भारी. आजच तरी बी भरपूर गर्दी होई जायला देखान करता. देखा आणि देखू शकतास तुम्ही आदिवासीना सगळाच सर्वाच ते आलं येलत. आत्ताच म्हणा ती मला रस्तामच भेटनेल. देखू शकतास तुम्ही हाय बी जायला आता. देखा आदिवासीना संस्कृतीना फुल मजा राहणार गाईज. जर जरूर ये जा, आम्ही बी येऊस सकाळ. आज ना ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. हे देखू शकता सांग दंग सध्या आता एंट्री नाही, तेव्हा बाहेर बाहेर देखाडे देऊ तुम्हाला. खूपच गर्दी राहणार आहे. या तुम्ही अजून बनाडान चालूच होतेस ना, ते देखू शकतास. अंग बी देखू शकतास गाईज तुम्ही, अजून कामं चालूच आहेत.
चालेल, जाऊ दे जाऊ दे.
देखा आणि सर्व हाजरी लागी जाईल आठ. देखा फुल पब पब्लिक राहणार. आठ देखू शकतास तुम्ही कितला भारी बनाडेल. आताच गाईस तुम्ही मोठा महासंमेलन होणार होणार पिंपळनेरनी गावनी पुढं पानखेडा गावमा. देखू शकतास खूपच जास्ती मंडप टाकेल. देखू शकतास तुम्ही कितला मोठा मंडप टाकेल. आठ अंग तर तुतंगपर्यंत डायरेक्ट तुतंगपर्यंत फुल पब्लिक राहणार. तर जरूर ये जा तुम्ही. चला मग भेटू आपण थोड्या वेळाने पुढं. देखू शकतास काय आठही एंट्री होणार आणि देखू शकतास कितला मोठा मंडप देखू शकतास तुम्ही. तो तंगपर्यंत नजर पुरण येते एवढा दूर. देखा तुम्ही तो तंगपर्यंत. तिथं पावरी गाईज देखा कितला मस्त बनाडेल, खूपच भारी. देखा तुम्हाला झूम करी कर दाखवू. देखा मोठा महासंमेलन होणार बत्तीसवा आदिवासी संमेलन. तर जरूर या तुम्ही सर्व जणशी आणि एन्जॉय लिया.